आता पुढचा जो दौरा आहे तो स्थगित करायचा काही दिवसासाठी, दौरा रद्द नाही. आम्ही पूर्ण समन्वय समितीची बैठक होईल. साधारणतः 5 जुलैच्या आसपास आम्ही दौऱ्याला पुन्हा नव्याने आरंभ करत आहोत.
ओबीसी आंदोलक प्राध्यापक Laxman Hake आणि आबासाहेब वाघमारे हे अभिवादन यात्रा करत आहेत आणि ही यात्रा ज्यावेळी या ठिकाणी म्हणजे भगवानगडावरती पोहोचली पहाटे 4 वाजता, त्यानंतर आजपासून पुढचा जो प्रवास होता, जो विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचा होणार होता, तो आता स्थगित करण्यात आला आहे. कारण पुढे आणखी पश्चिम महाराष्ट्राचा वेगळा दौरा ठरवण्यात आला होता, मात्र त्यापूर्वीच्या काही घटना याच परिसरामध्ये रात्री घडल्या, त्याचा परिणाम या रॅलीवर झाला का अथवा इथे कार्यकर्त्यात काय चर्चा होती, या संदर्भात बोलण्यासाठी प्राध्यापक PT Chavan sir, जे प्राध्यापक Laxman Hake यांचे सहकारी आहेत आणि या एकूण ओबीसी आंदोलनामध्ये ते सोबत होते. सर, मला सांग काय नेमकं ठरलं, काल रात्रीचा प्रवास कसा होता, तुम्ही किती वाजता भगवानगडावर पोहोचलात आणि काय झालं?
कालचा प्रवास आम्ही बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथून सुरू केला आम्ही सकाळी 8 वाजता आणि ते करत करत परभणी, जिंतूर, गंगाखेड, परळी, Beed जिल्ह्यातले अनेक स्थळं म्हणजे बघत बघत आम्ही 4 वाजता साधारणतः भगवानगडावर पोहोचलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि नंतर असं ठरविण्यात आलं, सरांना थोडंसं त्रास होत होता बोलण्यात वगैरे, एकदा 10 दिवस त्यांनी आमरण उपोषण केलेलं होतं आणि मुळात डॉक्टरची परवानगीच नव्हती प्रवास करण्यासाठी, परंतु एक उत्साह होता सामाजिक बांधिलकी म्हणून 2 दिवसाचा दौरा आम्ही निश्चित केला. काल 4 वाजता दर्शन झालं, जेवण झाल्यानंतर असं ठरलं की बुवा आता पुढचा जो दौरा आहे तो स्थगित करायचा काही दिवसासाठी, दौरा रद्द नाही, दौरा निश्चित होणार आहे. सरां 2-3 दिवसासाठी सर आता पुण्याला गेलेले आहेत, तब्येतीची काळजी घेणार, ट्रीटमेंट घेणार. 29 तारखेला शासनासोबत त्यांची बैठक आहे, म्हणजे जे आंदोलनाच्या संदर्भात जे काही आश्वासन देण्यात आलेले होते वाघमारे आबा आणि हाके सरांना, 29 तारखेला सर्वपक्षीय बैठक आहे. त्या बैठकीत जे काही निर्णय होईल ते आपल्याला कळणारच आहे. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण समन्वय समितीची बैठक होईल. साधारणतः 5 जुलैच्या आसपास आम्ही दौऱ्याला पुन्हा नव्याने आरंभ करत आहोत.
पण आजच्या दिवसामध्ये मला वाटतं की जे नियोजित दौरा होता तो काय होता, कारण भगवानगडाचं दर्शन घेतल्यानंतर मला वाटतं चौंडीला जायचं होतं, राजमाता अहिल्यादेवी यांच्या दर्शन करायचं होतं, तर त्या सगळ्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काही बदल झाला आहे का?
जी, आज सकाळी आम्ही साधारणतः 8 वाजता दौऱ्याला सुरुवात करणार होतो. भगवानगडाच्या नंतर आम्ही भगवान भक्तिगड म्हणजे जे नव्याने आम्ही ॲड करत होतो, कारण की ते आदरणीय म्हणजे ओबीसी समाजाचं ते पण एक श्रद्धास्थान आहे.
आणि आदरणीय पंकजाताई यांनी ते निर्माण केलेलं आहे. OBCचे म्हणजे दसरा मेळावे 2-2, 3-3 लाख OBC बांधवाचे त्या ठिकाणी होतात, म्हणून तो एक विषय आम्ही सुचवला होता, ते मान्यता मिळाली होती. भगवान भक्तिगड आणि त्याच्यानंतर चौंडी चौंडी केल्यानंतर आजचा दौरा म्हणजे पहिल्या टप्प्यातला दौरा संपणार होता आणि नंतर ते मग मुंबईकडे रवाना होणार होते हाके सर आणि वाघमारे आबा.
पण मग रात्रीच्या काही घटना घडामोडी घडल्या याच परिसरामध्ये, Matori मध्ये तणाव होता, या परिसरामध्ये OBC बांधव पण रस्त्यावर उतरले होते, तर या घटनांचा परिणाम कुठे रॅलीवर झाला का?
या घटनाचा कसलाही परिणाम रॅलीवर झाला नाही. उलट OBC समाज प्रचंड चिडला, म्हणजे गरज नसताना या पद्धतीचं दगडफेक करणं हे करणं ही गोष्ट कोणाला पटलेली नाही. हाके सरांनी गोगस पारगाव येथील सभेत सांगितलं OBC समाज बांधवांना की शांत राहा, अशा छोट्या मोठ्या घटना होत राहणार आहेत, समोरची रिॲक्शन आहे. आता रॅली एवढी मोठी झाली, काल जवळपास परळी ते भगवानगड या ठिकाणी जी रॅली झाली रात्री, जवळपास 200पेक्षा अधिक वाहनं आणि जवळपास हजारो कार्यकर्ते, तरुण तरणे बांड आमचे OBCचे लेकरं त्या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि सर्व मिळून आम्ही भगवानगडावर गेलो.
नक्की. तर हे होते PT Chavan sir, ज्यांनी सांगितलं की आजचा जो दौरा होता तो स्थगित झाला आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्राचा पुढचा दौरा सुरू होणार आहे. एक मात्र खरं की OBC आंदोलक Laxman Hake यांचा जो काही काल रॅली होती Beed मध्ये त्यांचा दौरा होता, त्यानंतर या परिसरामध्ये जो काही तणाव होता तो जरी निवळ असला तरी तणावपूर्ण शांतता या सगळ्या गावामध्ये आत्तासुद्धा पाहायला मिळते. कॅमेरामन प्रमोद जोशीसह गोविंद शेळके, ABP Majha, Matori, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.